हो.
आंबोळे तर झाले.
होय.
आता आंबोळ्यांसोबत काय?
आंबोळ्यांसोबत आता वाटाण्याची, काळ्या वाटाण्याची आमटी म्हणजे सांबारा आणि शेगलाची भाजी. आज अष्टमी ना, म्हणून शेगलाची भाजी करू कोई मेन आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा. तर चला, हे सांबाराच्या वाटणासाठी मी हे 2 कांदे घेतले मोठे कापून, लांबोडे कापायचे असे पातळ एकदम. आणि एक वाटी ओला खोबरा घेतलं आहे, एक वाटी सुका खोबरा, तसा धने आणि बडीशेप घेतलं आहे थोडी थोडी. परत एक जायत्री फूल घेतलं आहे आणि 5-6 मिरी घेतलं आहे, एक वेलची गोडवाली घेतलं आहे, एक तिरपळ घेतलं आहे मी, चांगलं असतं चवीसाठी वर पचनक्रियेसाठी. आणखीन एक खडा आहे फूल घेतलं आहे, परत एक सांबाराची वेलची घेतलं आहे, 2 लवंग घेतलं आहे आणि दालचिनीचे साल घेतलं आहे थोडीशी, परत जायफळ घेतलं आहे थोडा आणि 10 एक लसणीच्या पाकळ्या घेतल्या छोटे छोटे आहेत म्हणून. आणखी थोडासा आला घेतला आहे बघा एक तुकडा, ते मी बारीक करून घेतले कारण लसणीबरोबर मी ते भाजणार. आणखीन हे खसखस घेतले थोडंसं मी, हे बघा. आणि ह्या सगळं सामान आता मी भाजतलंय आणि मिक्सरला बारीक करणार. तापली आहे कढई. आता सुके पदार्थ मी आधी भाजून घेतोय, कारण मग कांदा बिंदा भाजलं तर अगोदर तर मग चिकटतील म्हणून. हे मी मोठ्या वस्तू आहेत त्या अगोदर भाजते. ह्या भाजत इल्या काय ते बारीक वस्तू टाकायच्या, धने बडीशेप. आता मी मिरी टाकते, ही वेलची, 2 लवंग, जायफळ. धने बडीशेप. तर बारीक करते गॅस करपत म्हणून. आता खसखस टाकते. कांदो टाकते भाजूक. कांदो सुकोच भाजलो की लवकर भाजता.
हे बघ, आता कांदो लाल होत इलो हा, तर मी आता त्याच्यात एक छोटं चमचो तेल टाकते बस. हे बघ, आता कांदो भाजत इलो, मी आता त्याच्यात ओला खोबरा टाकतोय. तर कांद्याबरोबर भाजलं मग बरा भाजता. वाटण आता खोबरा भाजून झाला, ओला आणि कांदो. एक वाटी खोबरं घेतलंय ते घालतोय भाजत. आता खोबरं भाजला सुक्या पण. आता मी मिक्सरला वाटण घालते थंड झाला की. खडो मसाला वाटून घेतलंय, अर्ध मग झालं बारीक. तर आता ह्या वाटणाबरोबर तो पूर्ण वाटेल. हे बघा, वाटण वाटून झाला. मी आता त्याच्यात तेल टाकतोय. त्याच्यात मी तमालपत्र टाकतोय पहिला गरम होण्यासाठी, आणि थोडीशी मोहरी, थोडंसं अगदी जिरा एकदम, लसूण 2-3 पाकळ्या ठेचून घेतल्या मी. आणि हे बघा, कांदा जरासं टाकतोय फोडणीसाठी. आणि कढीपत्तो टाकते मी 2-3 पानं. आता मी परतून घेते. थोडंसं मी हिंग टाकते, एकदम थोडं. एक छोटं चमचो हळद, जरासं गरम लाल मसाला घालते, मालवणी मसाला यो तिखट. मी एक वाटीभर आहे बघा सांबारासाठी त्या वाटण घालतोय. हे बघा, फोडणीत मी जरा वाटण परतून घेतलंय नीट भाजासाठी. हे बघा, मी आता वाटाणे उकडलेले टाकतोय. आता थोडे वाटून घालतलंय. हे बघा, आता मी बारीक करून घेतलेले वाटाणे घालतोय. मी चवीपुरती आता मीठ टाकतोय. आता ह्या बघा, सांबार तयार झाला. गॅस पेटवलंय, पॅन तापत ठेवलंय, शेगलाची भाजी करून घेते. ही बघा, मी 2 कांदे घेतले भाजीसाठी, थोडीच भाजी. तर आज हिच्यात डाळ बीळ काय घालूची नाही, नुसती शेगलाची भाजी करूची. तर मी कांदो आणि भाजी एकदम घालतलंय, नंतर वरून तेल घालतलंय भाजी शिजली काय. ही बघा, आता पॅन तापला, मी घालतोय.
आता मी याच्यावर झाकण ठेवतोय, मग वाफ लागली की झाकण काढूया. हे बघा, आता वाफ लागली भाजी. आता मी ढवळतोय आणि हे बघा, मी दोनच चमचे एवढे छोटे घालतोय, थोडीच भाजी आहे. आणि वरून दोन मिरच्या. हे बघा, मीठ घातलंय. आता मी त्याच्यात खोबरा घालतोय आणि मग परतूया आणि उतरूया. हे बघा, पोळी आणि सांबार आणि शेगलाची भाजी. आज श्रीकृष्णाचा नैवेद्य हाच असतो. तुमका सगळ्यांका गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुखाचं आयुष्य जाऊन दे.
देव बाप्पाचा नैवेद्य तयार आहे. कृष्ण जन्माच्या हार्दिक शुभेच्छा.